तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Gandhile आज ग्रामर या प्रकारातला आणि आपल्या सर्वांच्या उपयोगातला एक अतिशय महत्वाचा भाग, ज्याला आपण पार्ट ऑफ स्पीच म्हणतो, तो आज मी तुमच्यासाठी खास करून घेऊन आलेला आहोत. तर बघा, पार्ट ऑफ स्पीच या ग्रामरच्या टॉपिकला ऍक्च्युअली सुरुवात करण्याच्या अगोदर थोडक्यात जर त्याच्याविषयी माहिती सांगायची झाली तर ती अशा पद्धतीने सांगता येईल. बघा, आपण सर्वजण बोलता, तुम्ही बोलता, मी बोलतो किंवा आपण काहीतरी लिहितो. आपण जे काही बोलतो किंवा लिहितो त्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला शब्द दिसत असतात. आता वेगवेगळ्या प्रकारचे जे काही शब्द असतात ते क्रमवाराने एकत्र ज्यावेळेस येतात तेव्हा त्यांच्यापासून वाक्य तयार होत असतं. आणि हे जे काही वाक्य तयार होत असतं, या वाक्यामध्ये जे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शब्द दिसत असतात ते शब्द जास्त काही प्रमाणामध्ये नसून फक्त 8 प्रकारामध्ये असतात. आणि त्या 8 प्रकाराची जर एकदा जर आपल्याला जर व्यवस्थितपणे जर माहिती झाली तर मला तरी वाटत नाही तुम्हाला कुठलीही भाषा शिकायला, लिहायला, वाचायला अवघड जाणार नाही. फक्त इतंभूतपणे जर आपण जर त्या 8ही शब्दाविषयी जर व्यवस्थित जर माहिती करून घेतली तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच उपयोगाचा ठरेल आणि तुम्ही सर्वजण इंग्रजी बोलत असताना, लिहित असताना किंवा वाचत असताना तुम्हाला नक्कीच याचा सदुपयोग झालेला असेल. तर चला, part of speech. Part of speech म्हणजे मराठीमध्ये आपण याला शब्दाच्या जाती म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण याला पार्ट ऑफ स्पीच. आता स्पीच, स्पीच म्हणजे काय? स्पीच म्हटलं की आपल्याला लगेच आठवते भाषण. परंतु भाषण म्हणजे सगळे काही भाषणच असतात का? आपण जे काही बोलत असतो ते सुद्धा भाषणच असतं. पण आपल्याला वाटतं मोठमोठाले हातवारे केले, जोरजोराने आवाज काढला म्हणजे ते भाषण असते. तशातला मुळीच प्रकार नाही. आपण जे काही सर्वसामान्य बोलत असतो त्याला सुद्धा भाषणच म्हणत असतात, इंग्लिशमध्ये त्याला स्पीच म्हणतो. तर या स्पीचचे किंवा भाषण करत असताना जे काही आपण बोलत असतो त्याच्यातले जे वेगवेगळे प्रकार वापरत असतो त्याचे टाइप्स किती आहेत किंवा त्याचे भाग किती आहेत, ज्याला आपण पार्ट्स म्हणतो, तर ते भाग एकूण मित्रांनो फक्त किती आहेत? 8 आहेत, की ज्यालाच आपण पार्ट ऑफ स्पीच म्हणतो. तर लगेच इतर काही न बोलत असताना आपण सरळ सुरुवात करू. तर इंग्रजीमध्ये एकूण शब्दाच्या 8 जाती येतात. या 8 जातीची जर एकदा जर तुम्हाला ओळख झाली तर इंग्रजी ही भाषा बोलण्या वाचून, लिहिण्या वाचून, वाचण्या वाचून तुम्हाला त्या ठिकाणी कोणीही रोखू शकत नाही. आणि तुमच्या जीवनामध्ये एकच गोष्ट येईल, नकोच किरकिरी. काय येईल? नकोच किरकिरी. तर पहिला प्रकार बघा पार्ट ऑफ स्पीचचा आहे नाऊन. नाऊन म्हणजे नाम. आता नाम, नाम म्हणजे नाव. प्रत्येकाला काही ना काही नाव आहे. तुम्हाला नाव आहे, मला नाव आहे. फक्त फरक एवढाच आहे, तुमचं आणि माझं नाव काय झालेलं आहे? 12व्या दिवशी आपल्या आई वडिलांनी घुगऱ्या घालून ठेवलेले आहे. आणि बाकीच्या सगळ्यांना नाव कसं पडलेले आहे? त्याच्या गुणधर्मापासून पडलेले आहे. आता नामाचा जर विषय जर बोलायचा असेल तर नामाचं 3 भागामध्ये कॅटेगराईज केलेलं आहे किंवा 3 भागामध्ये वर्गीकरण केले, वस्तूच्या, व्यक्तीच्या, प्राण्याच्या.
आता वस्तू, व्यक्ती आणि प्राणी या सगळ्यांना जे काही नाव असते त्यालाच शुद्ध मराठीमध्ये नाम किंवा इंग्लिशमध्ये आपण काय म्हणत असतो, त्याला नाऊन असं म्हणत असतो. आता प्रत्येकाला काही ना काही नाव आहे. आता माणूस, माणूस म्हणले की रमेश, हरिराम, गंगाराम, सखाराम हे माणसाचे नाव झाले, बरोबर आहे. आता वस्तू म्हणले की पेन, खुर्ची, टेबल, मोबाईल हे वस्तूचे नाव झाले. प्राणी म्हणले की गाय, म्हैस, बैल हे सगळे नाव आहे. म्हणजे प्रत्येकाला थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे काही ना काही नाव आहे. आता फक्त मी अगोदर सांगितल्याप्रमाणे फरक काय आहे? आपलं 12व्या दिवशी घुगऱ्या घालून नाव ठेवलंय आणि बाकीचं त्यांच्या गुणधर्मानुसार ठेवलंय. एकच उदाहरण सांगतो आणि लगेच पुढे जातो, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे. आता बेसरम, बेसरमीला बेसरमाचे नाव का बरं पडलं असेल? कारण ती इतकी बेसरम असते, कुठे जरी खोसली तरी लागते, म्हणून तिचं नाव काय पडलेलं आहे? बेसरम. आता गाढवाचं नाव गाढव का पडलं असेल हे तर मला तुम्हाला वेगळ्या काही सांगायचं काम नाही. तर ठीक आहे, या जगामध्ये जेवढ्या काही गोष्टी आहेत, म्हणजे वस्तू असतील, व्यक्ती असतील, प्राणी असतील, या प्रत्येकाला काही ना काही नाव आहे. त्यालाच इंग्लिशमध्ये नाऊन म्हणतात आणि मराठीमध्ये त्याला काय म्हणत असतात? नाम म्हणत असतात. चला, आता याच्यातला दुसरा प्रकार आहे प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय? नामाच्या ऐवजी, बघा लक्ष द्या, नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आता उदाहरणार्थ समजा एखाद्या व्यक्तीविषयी तुम्हाला बोलायचं आहे, कुठला तरी फेमस व्यक्ती आहे, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलायचंय. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर राजे होते, छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे एवढे गड जिंकले, छत्रपती शिवाजी महाराजांवर एवढे एवढे मावळे होते. आता प्रत्येक वेळी छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे ऐकायला आपल्याला चांगलं वाटत नाही. आता उच्चारायला खूप अभिमान वाटतो मला, पण प्रत्येक वेळेस त्यांच्या नावाचा उल्लेख करणं त्या ठिकाणी योग्य वाटत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपण काहीतरी वेगळा जो शब्द वापरतो, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज हे एक महान राजे होते. होते म्हणजे काय? होतेच. परंतु त्याच्यानंतरचे वाक्य काय म्हणालो मी? त्यांच्याकडे अनेक शूरवीर मावळे होते, त्यांनी अनेक गड गड किल्ले जिंकले, त्यांच्या आईचे नाव जिजामाता होते, त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी महाराज होते. आता त्यांना, त्यांचे वगैरे हे जे काही शब्द वापरायलो ते माझ्यासाठी वापरायलो का? मुळीच नाही. तर हे शब्द कोणासाठी वापरायलो आपण? छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वापरायलो. आता छत्रपती शिवाजी महाराज हे काय आहे? एक नाव आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज जर हे एक नाव असेल तर त्यांच्याविषयी मी जे शब्द वापरलो, त्यांना, त्यांची, त्यांचे, तो, ती, ते वगैरे जे काही शब्द मी वापरले, म्हणजे कोणाविषयी वापरले? छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वापरले. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वापरले म्हणजे नामाविषयी वापरले. म्हणजेच नामाविषयी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला इंग्लिशमध्ये प्रोनाऊन म्हणतात, तर मराठीमध्ये काय म्हणत असतात? सर्वनाम असं म्हणत असतात. म्हणजेच a word which is used on the place of noun is called pronoun. नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आता इंग्रजीमधले सर्वनाम कुठले आहेत? उदाहरणार्थ I, he, she, it, we, they, these, those, who हे वेगवेगळ्या प्रकारचे सर्वनाम आहेत. नंतर आपण ज्यावेळेस एकेका प्रकारावरती डिटेल व्हिडिओ बनवू त्यावेळेस मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. त्यानंतर पार्ट ऑफ स्पीच मधला तिसरा जो प्रकार आहे त्याला आपण ऍडजेक्टिव्ह म्हणतो. आता ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय? ऍडजेक्टिव्हला मराठीमध्ये आपण विशेषण म्हणतो. ऍडजेक्टिव्हला मराठीमध्ये काय म्हणतो?
विशेषण. आता विशेषण म्हणजे काय? दुसरं तिसरं काय नसून हे जे नाऊन आहे आणि हे जे प्रोनाऊन आहे, ज्याला मराठीमध्ये नाम आणि सर्वनाम म्हणतो, नाम आणि सर्वनाम याच्याविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणत असतो? विशेषण असं म्हणत असतो. याची इंग्लिशमध्ये डेफिनेशन काय करता येईल आपल्याला? A word which give more information about noun and pronoun is called adjective. म्हणजे नाम आणि सर्वनाम याविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणत असतात? विशेषण असं म्हणत असतात. आता विशेषण नेमकं कसं असते? आता Ram is a clever boy. आता क्लेव्हर, क्लेव्हर म्हणजे हुशार. हुशार आहे, पण कोण आहे? राम आहे. म्हणजे राम विषयी माहिती अधिक सांगणारा शब्द कुठला आला आपल्याला त्या ठिकाणी? क्लेव्हर आला. Sita is a tall girl. आता टॉल, सीता आहे पण कशी आहे? टॉल आहे. म्हणजे सीता या नामाविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द कुठला वापरला आपण? टॉल शब्द वापरला. म्हणजेच नाम असेल किंवा सर्वनाम. उदाहरणार्थ, I am a brilliant student. मी हुशार विद्यार्थी आहे, प्रत्येक जणच म्हणत असतो, बरोबर आहे? जसं मी म्हणालो, आता मी आहे पण कसा आहे? हुशार आहे. म्हणजे मी या सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कुठला वापरला मी तुम्हाला या ठिकाणी? ब्रिलियंट वापरला. म्हणजे नाम असेल किंवा सर्वनाम असेल, याच्याविषयी अधिक माहिती सांगणारा जो शब्द असतो त्यालाच इंग्लिशमध्ये ऍडजेक्टिव्ह किंवा मराठीमध्ये काय म्हणत असतात? विशेषण म्हणत असतात. आता या पार्ट ऑफ स्पीच मधला सगळ्यात महत्वाचा किंवा पार्ट ऑफ स्पीचचा ज्याला आत्मा म्हणतो तो जर प्रकार कुठला असेल तर त्याला आपण व्हर्ब म्हणतो. काय म्हणतो? Verb. VERB, verb. याला मराठीमध्ये काय म्हणतात? क्रियापद म्हणतात. बघा, एखाद्या वेळेस वाक्यामध्ये या सात पैकी एकही जरी जात नसली तरी ते वाक्य अर्थपूर्ण होऊ शकतं, परंतु असं एकमेव गोष्ट आहे की ज्याला आपण व्हर्ब म्हणतो, हे जर त्या वाक्यामध्ये जर दिलेलं नसेल तर त्या वाक्याला पूर्ण अर्थ कधीही प्राप्त होऊ शकत नाही. एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. I eat mango. I हे प्रोनाऊन आहे, ईट म्हणजे खाणे हे व्हर्ब आहे, मँगो, मँगो म्हणजे आंबा, हे काय आहे? एक नाऊनच आहे, बरोबर आहे? म्हणजे I eat mango या वाक्यामधला जर मी आय काढून टाकला तर काय होईल हो? या वाक्यामधला जर समजा मी आय काढून टाकला तर वाक्य काय होईल? ईट मँगो, आंबा खातो. कोणीतरी खात असेल, कोणीतरी खात असेल, बरोबर आहे? परंतु जर समजा मी त्याच वाक्यातला मँगो काढून टाकला तर वाक्य काय तयार होईल? I eat. वाक्य काय काय तयार होईल? I eat. I eat म्हणजे मी खातो, काहीतरी खात असतो. आपण जन्मलोच त्यासाठी, खाण्यासाठी आपुला जन्म, बरोबर आहे? बरेचसे जण जगण्यासाठी खातात, काही खाण्यासाठी जगतात. तुम्ही नेमकं कशासाठी काय करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परंतु या वाक्यामधला जर इटच काढून टाकला आणि जर मी वाक्य म्हणलो I mango, मी आंबा, मी आंबा हो का? दिसतो मी तुम्हाला कुठून तरी आंब्यावर? असं कधीही होऊ शकत नाही. म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये जर क्रियापद नसेल तर ते वाक्य कधीही पूर्णपणे होऊ शकत नाही. म्हणून त्याला वाक्याचा आत्मा असं म्हणतात. तर पार्ट ऑफ स्पीच मधली चौथी जी जात आहे त्याला व्हर्ब म्हणतात. व्हर्ब म्हणजे क्रियापद. आता क्रियापदाचे वेगवेगळे दोन प्रकार पडतात, काही हेल्पिंग वर्ब असतात, काही मेन वर्ब असतात, त्याचे सुद्धा काही प्रकार असतात, ते सुद्धा डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेन. आता व्हर्ब म्हणजे काय? खाणे, पिणे, बसणे, उठणे, मरणे, हे मेने नावाचे जे प्रकार असतात त्या सगळ्यांना इंग्रजीमध्ये क्रियापद किंवा मराठीमध्ये क्रियापद असं म्हणत असतात. लक्षात आलं तुम्हाला आता व्हर्ब म्हणजे काय? आणि ज्या कुठल्या मुलाला जर 500 ते 1000 क्रियापद जर व्यवस्थितपणे जर पाठ असतील तर कोणाचा बापही त्याला इंग्रजी बोलण्यापासून त्या ठिकाणी वाचवू शकत नाही. त्यासाठी आजच सुरुवात करा. दररोजचे 10 जरी क्रियापद जर तुम्ही पाठ केले तर एका महिन्यामध्ये साधारणतः तुम्ही 30 क्रियापद, सॉरी 300 क्रियापद त्या ठिकाणी पाठ करू शकता. त्यातले 100 विसरून जा, 200 तरी क्रियापद नक्की तुम्हाला त्या ठिकाणी पाठ होतील. अशा पद्धतीने जर 4-5 महिने जरी आपण दररोज जर 10-10 क्रियापद जर पाठ केलो तर नक्कीच तुम्हाला इंग्रजी भाषा बोलण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण येणार. आता हे झाले 4. त्याच्यानंतर पार्ट ऑफ स्पीच मधला पाचवा जो प्रकार आहे त्याला आपण ऍडव्हर्ब म्हणतो. आता ऍडजेक्टिव्ह हे नाव ऐकलं होतं तुम्ही, बरोबर आहे? ऍडजेक्टिव्हची काय व्याख्या सांगितली तुम्हाला आठवते का? नाम आणि सर्वनाम याबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? ऍडजेक्टिव्ह म्हणतात. म्हणजे नाम आणि सर्वनाम याबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण म्हणतात. अगदी तसंच हे जे व्हर्ब आहे, व्हर्ब म्हणजे काय? क्रियापद. या क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला काय म्हणत असतात? ऍडव्हर्ब असं म्हणत असतात. मराठीमध्ये त्याला क्रिया विशेषण म्हणतात. म्हणजे क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रिया विशेषण असं म्हणतात. काही घाबरू नका, लगेच तुमचं कन्फ्युजन दूर होईल. आता एक वाक्य सांगतो, राम रन फास्टली. काय वाक्य सांगितलं मी? Ram run fastly. आता फास्टली म्हणजे काय? जोरात. रन म्हणजे काय? धावणे. राम म्हणजे रामच, राम म्हणजे रामच. Ram run fastly, Ram जोरात धावतो, राम जोरात धावतो. आता मला सांगा, राम जोरात का धावतो जोरात? काय काय राम जोरात होऊ शकते का? नाही. काही राम असेल तुमच्या गावचा जोरात, पण सगळे राम जोरात नसतात. तर धावणे हा प्रकार जोरात असतो. आता रन, रन एक आहे क्रियापद आहे. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगायला म्हणजे राम धावतोय, पण कसा धावतोय? जोरात धावतोय. म्हणजे धावणे या क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगायला कुठला शब्द? फास्टली. म्हणून तो काय झाला? ऍडव्हर्ब, किंवा मराठीमध्ये त्याला काय म्हणतात? क्रियाविशेषण असं म्हणत असतात. He walk slowly, he walk slowly. तो कसा चालतो? हळूहळू चालतो. आता तो हळूहळू का चालतो हळूहळू? तो कुठं हळूहळू असतो का हो? कधीच नसतो, बरोबर आहे. म्हणजे चालतोय हळूहळू, म्हणजे चालणे म्हणजे ज्याला मग इंग्लिशमध्ये आपण वॉक म्हणलो, त्याला मराठीमध्ये काय म्हणतो आपण? चालणे. चालणे या शब्दाविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द कुठला आला आपल्याला? स्लोली आला. म्हणजे हा स्लोली शब्द कुठला झाला? ऍडव्हर्ब झाला. म्हणजेच क्रियापदाविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणत असतात? क्रियाविशेषण असं म्हणत असतात. आणि मराठीमध्ये त्याला क्रियाविशेषण, तर इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतो आपण? ऍडव्हर्ब. आता खालचे जे तीन आहेत पार्ट ऑफ स्पीच मधले, ते खूप महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. त्यातला सहावा जो प्रकार आहे त्याला आपण प्रिपोजिशन म्हणतो. मराठीमध्ये त्याला आपण शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. आता प्रिपोजिशन म्हणजे काय? वाक्यामध्ये एखाद्या नामाच्या किंवा सर्वनामाच्या अगोदर आलेला शब्द वाक्यातील इतर भागाशी ज्यावेळेस तो संबंध सांगू लागतो, त्यावेळेस त्याला प्रिपोजिशन असं म्हणतात. आता प्रिपोजिशन हा शब्द खूप छोटा वाटतो. प्रिपोजिशन हा शब्द कसा वाटतो? खूप छोटा वाटतो. परंतु तो जर व्यवस्थितपणे जर आपण वाक्यामध्ये जर वापरला नाही, तर वाक्याचा अनर्थ कसा होतो, एका शब्दामध्ये तुम्हाला सांगतो. आता उदाहरणार्थ राम सीट चेअर असं वाक्य दिलं. राम सीट चेअर. काय वाक्य आहे? राम सीट चेअर. राम खुर्ची बसतो. राम खुर्ची बसतो. आता राम खुर्चीवर बसायला का खुर्ची रामावर बसायला, काही कळायला का तुम्हाला? लागायला का काही अर्थ? राम सीट चेअर वाक्य म्हणून मी राम खुर्ची बसतो याचा मराठीत अर्थ व्हायला. राम खुर्चीवर बसायला का खुर्ची रामावर बसायला, काही मेळ लागायला का? नाही. पण तिथं जर एक शब्द सांगितला मी समजा Ram sit on chair, Ram sit on chair, शब्द इतकूच असे ON, on म्हणजे वर, म्हणजे राम खुर्चीवर बसतो. इथं क्लिअर झालं तुम्हाला. खुर्ची या शब्दाचा रामशी काय संबंध आहे? तर खुर्ची या शब्दाचा रामशी असा संबंध आहे की त्या खुर्चीवर तो राम बसलेला आहे. त्या खुर्चीवर तो राम काय झालेला आहे? बसलेला आहे. तर अशाच पद्धतीचे अनेक प्रिपोजिशन इंग्रजीमध्ये आहेत, जसं की ऑन असल, इन असल, इंटू असल, अपॉन असल, ऑफ असल, बिसाइड असल, इनसाइड असल, आउटसाइड असल, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रिपोजिशन आहेत. ते जर प्रिपोजिशन जर आपण व्यवस्थितपणे जर हाताळले तर शब्दयोगी अव्यय नावाचा प्रकार किंवा इंग्लिशमध्ये ज्याला आपण प्रिपोजिशन म्हणतो तो सुद्धा तुमचा व्यवस्थितपणे क्लिअर झालेला असेल. चला, त्याच्यानंतर सातवा पार्ट ऑफ स्पीचचा प्रकार जो आहे त्याला आपण कंजक्शन म्हणतो. काय म्हणालो त्याला आपण? कंजक्शन. इंजेक्शन नाही, त्याला काय म्हणालो आपण? कंजक्शन म्हणालो. कंजक्शनचा मराठीमध्ये अर्थ काय होतो? उभयान्वयी अव्यय. काय म्हणतो? उभयान्वयी अव्यय. कधी कधी आपल्याला मराठी इंग्रजीपेक्षा अवघड लागते, परंतु काही घाबरायची गरज नाही, मी आहे ना. नकोच किरकिरी. काय नकोच किरकिरी. कंजक्शन त्याचा मराठीमध्ये काय अर्थ होतो? उभयान्वयी. आता मी अगोदरच काय सांगितलं, हे कंजक्शन नाही इंजेक्शन आहे, पण हे इंजेक्शन पेक्षा डेंजर आहे. जसं की एखाद्या व्यक्तीला चुकीचं जर इंजेक्शन दिलं गेलं तर त्याला रिएक्शन होतं, तसंच इंग्रजीमध्ये आहे. जर अयोग्य वेळी किंवा योग्य वेळी अयोग्य जर कंजक्शन जर तुम्ही दिलं तर त्या वाक्याचा पूर्ण अर्थ त्या ठिकाणी बिचकलेला असतो. म्हणून कंजक्शन म्हणजे काय? तर कंजक्शन म्हणजे दुसरं तिसरं काय नसून दोन नाम, दोन सर्वनाम, दोन वाक्य, दोन पोटवाक्य यांना एकत्रितपणे जोडून ठेवणारा जो प्रकार असतो त्यालाच काय म्हणत असतात? कंजक्शन असं म्हणत असतात. उदाहरणार्थ Ram and Shyam are friends. Ram आणि श्याम हे कोण आहेत? मित्र आहेत. राम आणि श्याम हे दोन नामं झाले, त्या दोघांच्या मधामध्ये मी एक शब्द वापरला, कुठला वापरला? अँड. तर अँड म्हणजे दुसरं तिसरं काय नसून ते काय आहे? कंजक्शन आहे. He is a very rich. He is a very rich हे वाक्य. He is a very rich but he wasn't, but he wasn't kind. परंतु तो दयाळू नव्हता. तो श्रीमंत आहे पण तो दयाळू होते का? नाही. म्हणजे दोन वाक्यांना एकत्रितपणे जोडणारा शब्द कुठला वापरला मी? बट वापरला. बट असल, अँड असल, ऍज वेल ऍज असल, ऍज सुन ऍज असल, नो सुनर दॅन असल, हार्डली हॅड असल, हे जे सगळे शब्द येतात यांनाच काय म्हणत असतात? कंजक्शन असं म्हणत असतात. तर लक्षात आलं तुम्हाला कंजक्शन काय आहे? Conjunction is not a injection but is very important.
म्हणजे दोन वाक्य, दोन पोट वाक्य यांना एकत्रितपणे जोडणारा जो शब्द असतो त्याला काय म्हणत असतात? कंजक्शन असं म्हणत असतात. आणि या पार्ट ऑफ स्पीच मधला सगळ्यात शेवटचा जो शब्द आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप महत्वाचा आहे, ज्याला आपण इंटरजेक्शन म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? इंटरजेक्शन. मराठीमध्ये त्याला केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोग म्हणून त्याचा उपयोग केलेला आहे, पण खूप महत्वाचा असतो. आता याचा अर्थ कसा आहे किंवा हे कसं असतंय हे जर सांगायचं झालं, आपल्याला खूप दुःख झालं असेल, आपल्याला खूप आनंद झाला असेल, आपल्याला खूप वेदना झाल्या असतील, आपल्याला खूप हर्ष झाला असेल, तर अचानक आपल्या हृदयातून काहीतरी शब्द बाहेर पडत असतात. काय सांगायला लक्षात आलं? आपल्याला खूप दुःख झालं असेल, आपल्याला खूप आनंद झाला असेल, आपल्याला खूप हर्ष झाला असेल, तर अचानक आपल्या हृदयातून काहीतरी शब्द बाहेर पडत असतात आणि त्याच शब्दाला इंग्लिशमध्ये इंटरजेक्शन तर मराठीमध्ये केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. आता अचानक म्हटलोय मी, बऱ्याच वेळा मी अचानक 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 हा शब्द वापरतो, कारण की हे अचानक येत असतात, हे ठरवून आलेले नसतात. आता तुम्ही रस्त्यानं चाललेले आहात, अचानक तुमच्या अंगावर एखादा ट्रक आलाय, तुम्ही त्या ट्रकवाल्याला म्हणसाल का थांब थांब थांब? तुम्हाला कशासाठी? मी आणखी ठरवलंच नाही मायव म्हणायचं का बापोरे म्हणायचे. अचानक तुमच्या घरामध्ये साप निघाला, तुम्ही म्हणसाल का त्याला की थांब जरासा, मी ठरवलंच नाही मायव म्हणू का बापुरे म्हणू? नाही. तर ते अचानक शब्द आपल्या हृदयातून काय येत असतात? बाहेर येत असतात. तसेच शब्द इंग्रजीमध्ये सुद्धा काहीतरी बाहेर येत असतात, जसे की अल्लास, हुर्रा, ओ my God, हे जे शब्द असतात या सगळ्यांना काय म्हणत असतात? इंग्लिशमध्ये इंटरजेक्शन म्हणत असतात, तर मराठीमध्ये त्याला केवल प्रयोगी अव्यय म्हणत असतात. याच्या अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो किंवा एक छोटासा चिटकुला सांगतो तुम्हाला. आता आपण कितीही जरी माझे व्हिडिओ पाहून किंवा कोणाचे व्हिडिओ पाहून जर इंग्रजी भाषा जरी बोलायला शिकले, परंतु त्याची जर समजा तुम्हाला मातृभाषा जर ओळखायची असेल तर सकाळी सकाळी 4 वाजता ज्यावेळेस तो गोड साखर झोपेत असतो त्यावेळेस असा एक त्याच्या कानाखाली मारा आणि असा एक कानाखाली मारल्याचं त्याच्या तोंडातून जी काही शिवी हसडली जाईल, ती ज्या भाषेत हसडली जाईल ती त्याची मातृभाषा आहे म्हणून समजायचं. हे मातृभाषेचा पगडा तर कधी आपल्यावरचा कमी होणार नाही, परंतु याच मातृभाषेबरोबर इतरही भाषा आपल्याला काहीतरी आल्या पाहिजेत, त्या अनुषंगाने आपल्याला पार्ट ऑफ स्पीच माहिती असणं आवश्यक आहे. याची थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगितली. इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत सगळ्या मुलांना याची थोडक्यामध्ये माहिती जर असली तर नक्कीच आपण पार्ट ऑफ स्पीच या प्रकारावरचे बरेचसे प्रश्न आपण सोडवू शकतो. याच्यानंतर जी काही मालिका येईल त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेशली एक एक व्हिडिओ येईल, नाऊनवरती एक असेल, प्रोनाऊनवरती असेल, वर्बवरती असेल, ऍडवर्बवरती असेल, ऍडजेक्टिव्ह, प्रिपोजिशन, इंटरजेक्शन या सगळ्यांवरती एक एक स्पेशल व्हिडिओ त्या ठिकाणी आलेला असेल. तर मला खात्री आहे तुर्तास तुम्हाला काही गोष्टी या ठिकाणी कळाल्या असतील, काही गोष्टी कळाल्या नसतील. ज्या गोष्टी कळाल्या नसतील त्या कमेंटमध्ये मला नक्की तुम्ही त्या ठिकाणी विचारा. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.